तुमची आयडेंटिटी आता अशी झालेली आहे की गोल्डन मॅन ॲडव्होकेट.
तिन्ही वेळेस माझ्यावर खोटे गुन्हे दाखल झाले.
जेलमध्ये कोणी आजारी पडलं की एकच गोळी असती, सर्दी झाली तरी एक गोळी, ताप आला तरी एकच गोळी.
नाही नाही.
दादा, तुमचा स्वतःचा एवढा मोठा बिझनेस सेट असताना ॲडव्होकसी करावा असं तुम्हाला का वाटतं?
पहिलं तर माझ्यावर भरपूर अन्याय झाला आहे, त्यामुळं मला असं वाटलं की जे माझ्यावर झाले ते इतरांवर नाही व्हावं, म्हणून त्यासाठी मी त्यातनं अभ्यास चालू केला.
हम्म, हम्म, हम्म,
भरपूर खोटे गुन्हे दाखल झाले.
बरं.
त्यानंतर चौकीला गेलो, चौकीतनं लॉकअप पाहिला, लॉकअपमधनं जेल पाहिला, जेलमधनं कोर्ट पाहिलं, हे सगळं पाहिलं.
हम्म, बरं.
त्यामुळं मला असं वाटलं की आपण ॲडव्होकेट होऊन जे लोकांना गरज आहे की असे कुणा खोटे गुन्हे दाखल होतात, ते कुणा अन्याय होतो आहे, त्यांच्यासाठी आपल्याला काय करता येईल, जे बा आपल्या बाबतीत झालं ते इतरांबद्दल नाही हवं, यासाठी मला असं वाटलं आपण काहीतरी करू शकतो.
जेलचा अनुभव कसा होता?
आपण म्हणलं की बाबा सकाळी पाचला उठायचं, सहाला लगेच बाहेर जायचं, सातला आंघोळ, आठला नाश्ता, दहा वाजता नाश्त्याला पोहे, उपमा, परत लापशी असते, असं हे असतं.
नाश्त्याला काय असतं?
नंतर मग दहा वाजता जेवण येतं. दहा वाजता जेवण आलं की दहा वाजता जेवण केल्यानंतर मग जेवणामध्ये असतं ना त्यांचं तीन चपात्या असतात, वरण भात असतो, एक भाजी असते.
जेवणामध्ये काय असतं?
मग त्याबरोबर आपल्याला कॅन्टीनमध्ये सगळं भेटतंच सामान, मटेरियल की मीठ मसाला असेल, लोणचं असेल, वेफर्स असतील, हे सगळं तिथे अवेलेबल आहे. असं काय नाही की आत काय भेटत नाही, आज सगळं भेटतं. कॅन्टीन आप जसं आपलं बाहेर कॅन्टीन आहे तसं आतमध्ये पण कॅन्टीन आहे. म्हणजे काय असतं ते महिन्याचा बाजार एकदा भरायचा, बिस्किट बिस्किट सगळं काय लागेल ते सगळे. ओके.
जेलच्या जेवणाला चव असते का?
जेलच्या जेवणाला चव तशी म्हणायला तशी गेलं तर असती, पण त्यात आपण थोडा मीठ मसाला टाकून अजून त्याला ॲक्टिव्ह करू शकतो. आता जेल म्हणल्यावर जेलच आहे, पण ते आपला माइंड तसं पाहिजे ना की आपलं आता राहायचंच आहे, मग आता आपण खरं केलंय का खोटं केलंय हे तर आपल्यालाच माहिती असतं, पण त्या हिशोबाने आपण दिवस काढायचे.
हम्म.
मग जसं काय काम आपलं बाहेर चालू आहे कसं काय त्या हिशोबाने, आणि राहणं तर आहेच ना, आता आत गेलं म्हणलं राहायचंच आहे, त्यामुळे ॲडजस्ट करून घ्यायला लागतं सगळं.
तुम्ही किती काळासाठी होतात?
मी तसं भरपूर दिवस काढले, दोन दोन्ही तिन्ही वेळेस माझ्यावर खोटे गुन्हे दाखल झाले. त्यात पण आपलं गुन्हे खोटे असल्यामुळं बेल होऊन गेला, तरी पण मोकासारखा गुन्हा माझ्यावर दाखल झाला होता. त्यात पण मी भरपूर पाच सहा महिने काढले, त्यात पण जामीन झाला, बाहेर आलो. आता प्रॅक्टिस चालू आहे हायकोर्टमध्ये, आता ओके सगळं.
क्रिमिनल प्रॅक्टिस करता तुम्ही. आपण मगाशी गप्पा मारत होतो तेव्हा तुम्ही सांगितलं.
हो हो हो.
कोणते मॅटर्स हँडल करता क्रिमिनलमध्ये?
क्रिमिनलमध्ये आपले हे जास्ती तीनशे दोन तीनशे सात स्पेशली मोका, की मोका माझ्यावर पण खोटा दाखल झाला होता, त्यामुळं मला माहिती आहे की मोक्यात कसं काय काय झालं होतं काय नाही.
हम्म, हम्म.
त्यामुळं ज्यांच्यावर असे खोटे मोके दाखल होतात ते त्यांना काय मदत करता येईल हे आपल्याला लवकर समजून जातं ना, हे आपल्या बाबतीतच झालेलं आहे, त्यामुळं आपण बाहेर कशा प्रकारे आलो, हे आपण इतरांना कसं मदत करू शकतो, त्यासाठी मोक्याचं स्पेशल जास्ती आहे माझं.
वकील मुलाखतला कसा एक्सपिरियन्स असतो तुमचा?
वकील मुलाखतला एकदम चांगला, कारण मी आतमध्ये दिवस काढल्यामुळं मला माहिती आहे की बाहेर बाकीच्या वकील लोकांना वाटतं की आरोपी झोपले असतील, हे आला नाही, लेट आला, असं नसतं. ते सकाळी पाच वाजता उठतात, सहा वाजता आंघोळ होते, सात वाजता बाहेर ग्राउंडमध्ये असतात ते. मग ते आतमध्ये जागा लांब आहे ना, त्यामुळे यायला टाईम लागतो. काही वकिलांना असं वाटतं की हा मस्त झोपला असेल आयुषमध्ये, आम्ही आलोय यांच्यासाठी थांबलोय. पण ते तुम्ही फुकट नाही आले ना, तुम्ही काहीतरी तुमचं पण आहे ना की बाबा तुम्ही फीज हे घेताय, त्यामुळं तुम्ही तिथं जाताय ना सकाळी एवढं. कोण फुकट नाहीत ना एवढ्यासाठी. ते पण आतमध्ये काय असेल प्रॉब्लेम, राऊंड आला तर येता येत नाही लवकर. सुप्रिटेंडचा राऊंड जर असला तर लगेच येता येत नाही, तो राऊंड गेल्याशिवाय आरोपी खाली येऊ शकत नाही. तो राऊंड गेला किंवा काय असं असेल तर थांबायला लागतं. पण तसं काय नाही आहे की आतमध्ये झोपतात बिपतात. आतमध्ये सकाळी पाचलाच उठतात आणि दुपारी अकराला जेवण करून तर दुपारचे झोपतात ते. रात्रीची झोप तर डायरेक्ट सात वाजता सगळे झोपलेले असतात, सात आठ वाजता, कारण सकाळी पाचला उठायचं असतं. त्यामुळं असं काय नाही आहे की ते झोपलेले असतात आणि लवकर येत नाही वकील मुलाखतला, तसा काही विषय नाही.
तर जेलमध्ये बाराकीचा कन्सेप्ट असतो, तर असं म्हणतात त्याच्यामध्ये खूप जण भरलेले असतात, खूप गर्दी असते, झोपायला जागा नाही.
हो, गर्दी तर तशी येरवडा जेल म्हणलं आपल्या इथं सगळ्यात मोठं जेल आहे.
हम्म.
त्यात गर्दी आहे भरपूर, बऱ्यापैकी गर्दी आहे. पण तसं एवढं नाही आहे की जागेचा एवढा इश्यू नाही आहे. आता केलेलं आहे सोयी, चांगल्या सोयी केलेल्या आहेत. त्यामुळे नवीन बाराक बिराक बांधलेले आहे, नवीन यार्ड झालेले आहे सगळे, त्यामुळे आहे ॲडजस्टमेंट करू शकतो.
हम्म. आता जे आरोपी मोठ्या गुन्ह्यामध्ये आलेले आहेत त्यांना कधी कधी अंडा सेलमध्ये वगैरे ठेवलं जातं, तर ते काय असतं?
अंडा सेल म्हणजे त्यांना जीवाला धोका असतो गँगवॉर, की बाबा कॉमन लोकांबरोबर राहिले काय झालं जीवाला कमी जास्त. ते अंडा सेल म्हणजे एक रूम असते की बाबा तीन बाय सहाची रूम आहे की त्यात दोन किंवा तीन जण राहतात, अशा प्रकारचे अंडा सेल. असं काय नाही की तिथे रा रात्रंदिवस अंधार असतो, असं काय नाही. त्यांना पण बाहेर सोडतात, त्यांना पण यार्ड आहे फिरायला, सगळं प्रोटेक्शन थोडक्यात एक की कुणा जीवाला धोका नाही हवा म्हणून त्यांना अंडा सेलमध्ये ठेवतात.
हम्म. तर बांधकामाचं स्ट्रक्चर कसं आहे, इंटरनल स्ट्रक्चर कसं असतं तिथे?
तिथं म्हणजे थोडक्यात अं, सांगायला गेलं तर एक लाल गेट आहे मेन, सगळ्यात डेंजर. लाल गेटच्या आत गेलं की दुसरा एक गेट आहे, तिथून मध्ये आतमध्ये, मग तिकडून मुलाखत यार्ड आहे, मग मुलाखतच्या बाजूला विसी कोर्ट आहे, मग गांधी यार्ड आहे तिथंच, पाचशे यार्ड आहे. आणि वेगवेगळ्या प्रकारची नावं दिलेली आहेत प्रत्येक यार्डला, जसं की सी जी ए, किशोर विभाग आहे. किशोर विभाग म्हणजे सगळे अठरा एकोणीस वीस वर्षाची जी पोरं आहेत ते सगळे किशोर विभागला असतात. नंतर मग आता नवीन बिल्डिंग झालेली आहे, तिकडं पण भरपूर आहे.
ती दोन तीन मजली आहे. आणि हॉस्पिटलमध्ये पण जे आजारी लोक असतात त्यांच्यासाठी हॉस्पिटल आहे मोठं आतमध्ये. त्या हॉस्पिटलला सगळे नाही का वयस्कर लोक असतील की काय, की त्यांना तिकडे त्यांची ट्रीटमेंट होती, चांगल्या प्रकारे ट्रीटमेंट होती. तर काय सिव्हिअर असेल तर मग आपल्या ससून हॉस्पिटलला त्यांना आणतात.
मग ते म्हणतात की जेलमध्ये कोणी आजारी पडलं की एकच गोळी असती, सर्दी झाली तरी एक गोळी, ताप आला तरी एकच गोळी, ते खरं आहे का?
नाही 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 तसं काय नाही. आपले घरचे आपल्याला प्रत्येक जी पाहिजे ती गोळी आणून देऊ शकतात बाहेरनं. जसं मुलाखतला आलं तर मुलाखतमध्ये सांगितलं की मला असं असं औषधं पाहिजेत किंवा ह्या ह्या गोळ्या पाहिजेत, तर त्या गोळ्या आपल्याला अवेलेबल करून इन्व्हॉल्वमध्ये टाकून सगळ्या आतमध्ये भेटतात. त्यामुळे असं काही नाही की आतमध्ये तीच गोळी पाहिजे. जे आपण बाहेरनं मागवू ती गोळी आतमध्ये येते, पण त्याला एक प्रोसेस आहे छोटीशी. ती प्रोसेस केली तर तुम्हाला सगळं आतमध्ये भेटतं. मेडिकल की ज्याला काय शुगर आहे, बी पी आहे काय, त्यांना त्यांच्या गोळ्या प्रत्येक बाहेरच्या सगळ्या भेटतात आतमध्ये. असं काही नाही आहे.
येरवडा जेलमध्ये फाशीचं यार्ड पण आहे ना?
हो, फाशीचं यार्ड तिथं आहे ना. फाशी यार्ड म्हणजे किशोर विभागला लागूनच फाशी यार्ड आहे. आणि तिथं ज्यांना फाशी शिक्षा झालेली आहे ते भरपूर आरोपी आहेत की फाशी यार्डमध्ये त्यांना बराकमध्ये ठेवलेले आहेत, पण त्यांना फाशी देण्यात नाही आली. की ती त्यांची काहीतरी हे असते ना की खाली जरी फाशी लागली तर हायकोर्टात तुटती.
तुमची आयडेंटिटी आता अशी झालेली आहे की गोल्डन मॅन ॲडव्होकेट, तुम्ही स्वतः पण खूप फेमस आहात, तर ॲडव्होकसी आणि एवढं सोनं घालणं त्याच्याकडे तुम्ही कसं पाहता?
हो. हो. ते माझं आधीपासून लहानपणापासूनच मला सवय होती की आवड होती मला एक की वेगळं काहीतरी, आणि आधीपासून मला गोल्ड घालायला आवडतं, त्यामुळे मी ते कंटिन्यू ठेवलं. मला काय माझ्या प्रोफेशनमध्ये मी त्याला डिस्टर्ब नाही आणलं. मी जसं असेल तसं.
प्रोफेशन वेगळं, पर्सनल वेगळं.
हां, हे माझं वेगळं आणि पर्सनल वेगळं. कोर्ट कोर्टरूममध्ये वेगळा असतो आणि माझा नॉर्मल फिरण्यामध्ये मी वेगळा असतो.
दादा, मग सध्या काय चालू आहे वकिलीसोबत अजून काय काय करता तुम्ही?
सध्या तसं माझी आवड आहे की व्हिडिओ बनवायचे इंस्टाग्रामला. इंस्टाग्रामला भरपूर आता प्रतिसाद भेटलेला आहे. सगळे लोक, मित्रपरिवार खूप प्रेम लावतात, चांगलं वाटतं. त्यांचं त्यांची आवड बघून मला असं वाटतं की अजून ह्यांच्यासाठी वेगळं काहीतरी करावं. त्यामुळं माझं रोज ते चालूच असतं की काय माझ्या इन्स्टा फॅमिलीला काय आवडेल किंवा कसं काय, त्या हिशोबाने मी रोज असं कंटेंट बघतच असतो की मला काय करता येईल, माझ्या इन्स्टा फॅमिलीला काय आवडतं, काय आवडू शकतं, की मी काय केल्याने त्यांना आवडेल. तर मी असं चालूच असतं. त्यामुळं रील बनवायचं असेल किंवा फिरणं असेल.
इन्स्टामध्ये रीच कुठपर्यंत आहे, मित्रपरिवार वगैरे कसे?
इंस्टाग्राममध्ये तसं रीच म्हणायला गेलं तर ऑल ओव्हर महाराष्ट्राच्या बाहेर पण आहे. मग तसं की गुजरात असेल, कर्नाटक असेल, एम पी असेल, यू पी असेल, प्रत्येक मी राज्यांमध्ये जाऊन पोचलेलो आहे. आणि मी स्वतः स्वतः तिथं जाऊन त्यांच्याबरोबर चर्चा करून बसणं उठणं माझं चालू असतं. त्यामुळे महाराष्ट्रातली पण सगळी गावं असतील, कोल्हापूर, सांगली, सातारा ही लाईन असेल किंवा नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, बीड, परभणी, नांदेड, माजलगाव हे सगळी म्हणजे सगळीकडे मी जाऊन स्वतः जाऊन बसलेलो आहे. स्वतः जाऊन सगळ्यांबरोबर चर्चा केल्यात. कुणाचे काय प्रॉब्लेम असेल की काय कुणाला अडचण असेल तर मी जाऊन त्यांची समस्या सोडवलेल्या आहेत. आणि काय इथून पुढं असलं तर मी काय मदत करत राहणार, एक सोशल वर्क किंवा त्याच्यात हो, समाजकार्य चालूच आहे.
समाजकार्य चालूच आहे म्हणजे.